जय हिंद मित्र हो. काही दिवसापूर्वी आपल्या अ, भारतामध्ये जम्मू काश्मीरच्या इलाक्यामध्ये पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानी आतंकवादी संघटनेने आम नागरिकांवर हल्ला केला होता आणि त्या हल्ल्यामध्ये अ, काही आमचे आर्मी ऑफिसर्स टुरिस्ट म्हणून तिथं अ, अ, फिरायला गेले होते आणि आम नागरिक असे मिळून सत्तावीस नागरिकांना आणि आमच्या सैनिकांना शहीद व्हावं लागलं. आणि त्याचाच अ, बदला म्हणून अ, देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी आपले जे आजच्या या जगामध्ये अव्वल दर्जावर असणारी इंडियन आर्मी, इंडियन आर्मीना अ, सोबत घेऊन त्यांनी सेंदूर हे ऑपरेशन आर्मीने अ, आखलं आणि त्या ऑपरेशनमध्ये विशेष करून आपल्या इंडियन आर्मीच्या आमच्या तिन्ही अधिकारी, महिला अधिकारी यावर वॉच करत होत्या. आणि विशेष करून अ, आमच्या जे अ, इंडियन आर्मीच्या जे अधिकारी आहेत, ऑफिसर्स कुरेशी यांनी अतुलनीय कार्य केलं आणि पाकिस्तानचे अड्डे उद्ध्वस्त केले. पण यातच मध्य प्रदेशाचे जे मंत्री आहेत विजय शहा यांनी काल कुठल्या तरी सभेमध्ये एक बेताल वक्तव्य केलं आहे की पाकिस्तानने हल्ला केला आणि आमच्या भगिनींचे शेंदूर मिटवले आणि ते शेंदूर शेंदूरचा बदला घेण्यासाठी आम्ही त्याच समाजाची आणि त्यांची बहीण आम्ही पाठवली आणि त्या शेंदूरचा बदला घेतला. विजय शहा यांना मी सांगत आहे, तुम्ही जे आमच्या आर्मी अधिकारी ऑफिसर्स सोफिया कुरेशी यांना तुम्ही म्हणत आहात की आतंकवाद्याची पाकिस्तानची बहीण आहे. अरे हरामखोरा, ती पाकिस्तानची आणि म, आतंकवाद्याची बहीण नाही, पाकिस्तानची आणि आतंकवाद्याची चितळा उडवणारी ते आमची एक बहादूर जवान ऑफिसर आहे आणि ती भारताची लेक आहे. हरामखोर शहा, ते भारताची लेक आणि भारताची बहीण, आम्ही त्या ऑफिसर्सला बहीण मानतो आणि तू त्या आमच्या सोफिया कुरेशीला हरामखोरा तू पाकिस्तानची बहीण म्हणतोस, तुला लाज वाटली पाहिजे. ते माझ्या भारताची, भारत मातेची लेक आहे हे तुला विसरायला नाही पाहिजे होतं. विजय शहा विजय शहा या नेत्याला, या हरामखोराला इंडियन आर्मीचा अर्थच माहिती नाही. देशाचा सैनिक काय असतो याला अर्थ कसा माहित राहणार? हा हरामखोर, याचा इतिहास काढा, हा चिंदी चोर आहे. याचा इतिहास जर काढला तर हे चिंध्या ऐकून खाणारी अवलाद आहे या शहाची आणि त्याला इंडियन आर्मीचं आणि भारतीय सैनिक काय करणार? ज्या दिवशी आम्ही आमच्या आईच्या पोटातून जन्म घेतो त्यावेळेस आम्ही त्या अं, आईचा असतो आणि त्या अं, गावचा असतो, तालुक्याचा असतो, जिल्ह्याचा असतो. पण ज्या दिवशी आम्ही आर्मीमध्ये जातो देशसेवेसाठी आणि आम्ही कसम खातो, आमची बेसिक ट्रेनिंग झाल्याच्या नंतर आमची कसम शपथ असते, ती शपथ खाल्याच्या नंतर आम्ही देशाचे होत असतो. मग त्यामध्ये आम्हाला सैनिकाला जात नाही, धर्म नाही, काहीच नाही. पण असे जे हरामखोर शहासारखे जे आहेत नेते, अहो, हे सैनिकाच्या अंत्यविधीवर सुद्धा राजकारण करतात, शहीदांच्या अंत्यविधीवर राजकारण करतात आणि त्यांनी हे लास्टला यांनी खालीच, आता काय बोलावं, आम्ही सैनिक आहोत, आम्हाला कानून कायदा हातात घेऊन आम्ही कुठले काम करत नाही आणि दुसऱ्याला बोलून आम्ही स्वतःचा मान सन्मान करू कमी करू शकत नाही. पण या हरामखोरांनी आमच्या भावनेशी खेळलेला आहे. आमच्या जे भगिनी आहेत, अधिकारी जे कुरेशी आहेत, त्यांनी काय कार्य केलं या हरामखोराला माहिती होणार नाही. म्हणून मी या हरामखोर शहाचं जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही माजी सैनिक संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि आम्ही मोदी साहेबांना आवाहन करत आहे, साहेब तुम्ही एकीकडे देशासाठी खूप प्रेम दाखवता, सैनिकाबद्दल आदर दाखवता, पण तुम्ही तुमच्या पक्षामध्ये अशी काही अलग संघटना तयार केलेली आहे का? एकीकडे तुम्ही सैन्याचा आदर करायचा आणि एकीकडे हे असले नालायक हरामखोरांनी सैनिकांचा अपमान करायचा. म्हणून आपणास आम्ही आवाहन करत आहोत, तुम्हाला आम्ही विनंती करत नाही, आम्ही देशाचे सैनिक आहोत. सिंदूर ऑपरेशन हे सैनिकांनी केलेलं आहे, कोण्या पक्षाने किंवा कोण्या पंतप्रधानांनी केलेलं नाही. जर तुम्हाला जर श्रेय जर द्यायचंच असेल तर या सिंदूर ऑपरेशनचं ऑपरेशनचं श्रेय फर्स्ट क्रमांकावर इंडियन आर्मी आणि दुसरे अजित डोभाल साहेब या ऑपरेशनचे चाणक्य. बघा तुम्ही, अजित डोभाल यांचे हे ऑपरेशनचे चाणक्य आहेत. यांनी कुठंतरी कधी वक्तव्य करतात का, कधी श्रेय घेतात का? पण या कुठल्याही पक्षामध्ये, मग भाजप असो कोणताही पक्ष असो, विशेष करून आज आज मला म्हणायला काही हरकत नाही, या भाजपवाल्यांनी आमच्या सैनिकाचा अपमान केलेला आहे. आणि तुम्ही कशाला तिरंगा रॅल्या काढता, तुम्ही कशाला बॅनरबाजी करता? जर तुम्हाला रॅल्याच काढायच्या असतील, तुम्हाला जर बॅनरबाजीच करायची असेल, जे त्या ऑपरेशनमध्ये शहीद झालेले आहेत त्यांच्या परिवारांसाठी काही करा, त्यांच्या आई वडिलांसाठी काही करा, त्यांचे स्मारक बनवा, त्यांच्यासाठी त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणाचा खर्च उचला. साहेब तुम्ही आमच्या इकडं आम्ही शहीद झाल्याच्या नंतर तुम्ही तिरंग्या रॅल्या काढता आणि माझा शहीदाचा परिवार एक दोन महिन्याच्या नंतर तुमच्या प्रशासनाकडे दाराला भीक मागत बसतो न्यायासाठी. म्हणून आम्हाला नको आहे तुमच्या तिरंग्या रॅल्या आणि तुमचे कुठलेच आम्हाला मान सन्मान नको आहेत. जर तुम्हाला करायचेच असतील तर माझ्या शहीदांचे स्मारक बनवा, माझ्या शहीदांच्या परिवाराची देखभाल करा आणि तुमच्या तिरंग्या रॅल्या आणि तुमच्या सभा, विशेष करून मोदी साहेबांना मी आवाहन करत आहे, या नेत्यावर, या हरामखोरावर, या गांडू छापवर याला जर तुम्ही जर कारवाई करून याचा राजीनामा घ्या, याला पक्षाच्या बाहेर काढून टाका. आम्ही तर सरळ सांगतो, माफीनामा चालणार नाही. जर तुम्ही जर असं नाही केलं तर माजी सैनिक देशातले सर्व रस्त्यावर उतरणार आणि या वक्तव्याचा निषेध करून तुम्हाला आम्ही कुठल्याही सभा सुद्धा घेऊ देणार नाही. विजय शहा मंत्री आहेत ना, याला लाज वाटली पाहिजे. यांनी वक्तव्य काय केलं आहे, तुम्ही देशवासियांनो तुम्ही लक्ष ठेवून याचं वक्तव्य ऐका की आमच्या भगिनींचा शेंदूर मिटवला म्हणून आम्ही त्यांच्या जातीची, आता बघा हे काय म्हणत आहे, याला अक्कल आहे का या साल्याला हरामखोराला, की आमच्या त्यांच्या समाजाची त्यांची बहीण आम्ही पाठवत आहोत आणि त्यांनी पाकिस्तानला उद्ध्वस्त केलं. अरे शहा, तुझ्या रक्तामध्ये काय पाकिस्तानी अवलाद येऊन बसलेली आहे का? सैनिकाचं रक्त हे इंडियन असतं, सैनिकाचा धर्म इंडियन, जात जात इंडियन. आणि हा असं वक्तव्य करणाऱ्या हरामखोराला पक्षाच्या बाहेर काढून बेदखल केलं पाहिजे आणि मंत्रिपदावरून काढून टाकलं पाहिजे.